धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये आलेल्या अंदाज समिती ही धुळे जिल्ह्यातील विकास कामांची पाहणी करण्यासाठी जवळपास 11 आमदारांचे शिष्टमंडळ धुळ्यात दाखल झाले होते. धुळे शहरातील गुलमोहर रेस्ट हाऊस या ठिकाणी जालना विधानसभा मतदारसंघाचे आमदार अर्जुन खोतकर यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांच्या नावाने रूम गेल्या 4 ते 5 दिवसांपासून बुक करण्यात आली होती. अंदाज समितीच्या शिष्टमंडळ या ठिकाणी पोहोचल्यानंतर जिल्ह्यातील विकास कामांमध्ये त्रुटी आढळून आल्याने अनेक शासकीय कार्यालयामधून गुलमोहर शासकीय विश्रामगृह या ठिकाणी कोट्यवधी रुपये पोहोच करण्यात आले असा असल्याचा गंभीर आरोप माजी आमदार अनिल गोटे यांच्याकडून करण्यात आला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांच्या कार्यकर्त्यांनी विश्रामगृह येथे दुपारपासूनच पहारा देण्यात आला होता. दरम्यान या संदर्भात धुळे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यासह इतर अधिकाऱ्यांना संपर्क देखील केला, मात्र एकही अधिकारी या ठिकाणी फिरकला नसल्याचं देखील अनिल गोटे यांनी यावेळी माध्यमांसोबत बोलत असताना सांगितलं. स्वतः अनिल गोटे यांनी गेल्या तब्बल 5 तास कुलूपबंद रूम बाहेर ठिय्या मांडला होता. दरम्यान अर्जुन खोतकर या आमदारांच्या खासगी स्वीय सहाय्यकाच्या नावानं गुलमोहर शासकीय विश्रामगृह या ठिकाणी रूम आरक्षित करण्यात आला होता आणि याच ठिकाणी कोट्यवधी रुपये शासकीय कार्यालयांमधून आले असल्याचा आरोप अनिल गोटे यांनी केल्यानंतर रात्री उशिरा जिल्हा प्रशासनाने आणि पोलिसांच्या मदतीने शासकीय विश्रामगृहाचे 102 रूमचे कुलूप तोडून अखेर तपासणी केल्यानंतर त्या रूममध्ये 1,84,84,200 रुपयांची रोकड मिळून आली आहे. जवळपास 3 मशीनद्वारे रात्री उशिरापर्यंत रोकड मोजण्याचं काम सुरू होतं. रात्रभर शासकीय विश्रामगृह बाहेर नागरिक आणि शिवसैनिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. अखेर इतके पैसे नेमके कुठून आले, कुठून आणि कोणी दिले याबाबत आता पोलीस चौकशी करत आहे.
मी तुम्हाला सगळ्या पत्रकारांना यासाठी बोलवलं आहे, त्या रेस्ट हाऊसच्या रूम नंबर 102मध्ये 5 कोटी रुपये आणलेले आहेत. जी समिती आलेली आहे, अंदाज समिती, त्यांच्या आमदारांना वाटण्याकरता आमचा माणूस आज दिवसभर मी इथे ठेवला होता. सकाळपासून वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे लोक येत होते आणि या ठिकाणी थैल्या घेऊन जात होत्या काय.
तुम्ही बाकीच्या तिकडे जाणार काय आहे?
आणि म्हणून मी संध्याकाळी ज्यावेळेला एरियाचं थांबलं त्यावेळेला मी संध्याकाळी या ठिकाणी कुलूप लावलं आहे, बघून घ्या कुलूप.
खोतकर साहेब, काय सांगाल कालच्या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात, कसं बघता?
नाही, हे सर्व आरोप आम्ही फेटाळतो आणि मुळात खऱ्या अर्थाने हे समितीला आणि सरकारला बदनाम करण्यासाठी हे प्लांटेशन केलेलं आहे का, हे प्लांटेशन केलेलं आहे का, हा संशय आम्हाला या ठिकाणी येतो. आणि मला असं वाटतं की त्यांच्या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि त्यांची ही जुनी सवय अशा पद्धतीने आरोप करायचं आणि शासना आणि समितीला बदनाम करायचं, त्यामुळे या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि आम्ही सर्व आरोप फेटाळतो.
पण साहेब, या ठिकाणी आपले जे स्वीय सहाय्यक आहेत, सचिव आपले खाजगी, त्यांच्या नावाने ती रूम बुक केलेली होती आणि गेल्या
साफ चूक आहे, साफ खोटं आहे. त्याच्या नावाने ती रूम नव्हतीच. मी माहिती घेतली, त्याला विचारलं तू त्या रूम मध्ये राहत होता का? तर नाही, 100% नाही, तो दुसऱ्या रूम मध्ये राहत होता.
माजी आमदार अनिल गोटे यांनी आरोप केला की पैसे आमदारांना वाटण्यासाठी आले होते, असा आरोप त्यांनी केला आहे.
ते त्यांची ही जुनी सवय आहे.
आपण कसं बघता त्यांच्या आरोप?
बरं साहेब, दुसरं असं होतं की या
चला, thank you.
घरचे लाव, घरचे लाव ना.
ठिकाणी प्रशासनाला कळून देखील या ठिकाणी प्रशासन लवकर आलं नाही, ती खोली खोलली गेली नाही, बऱ्याच उशिरा त्याबाबत प्रशासनासंदर्भात.
नाही, ते आता तो प्रशासनाचा भाग आहे तो, असं काही नाही. चला, आम्हाला आमचं काम कोणतं, आम्ही कामासाठी आलो.
MDTV news साठी जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे, धुळे.